मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गिनीज बुक ऑफ रेकॉर्डची निर्माती सृष्टी सुधीर जगतापचे मतदारांना आवाहन. लातूरची कन्या सृष्टी सुधीर जगताप ही आपल्या नृत्य कला आविष्कारामुळे लातूर येथील दयानंद महाविद्यालयाच्या सभागृहात सलग 127 तास नृत्य करून आपले आणि लातूरकरांचे नाव गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदविले. तिच्या या कार्याची दखल घेत आणि तिच्या गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमुळे मिळालेल्या प्रसिद्धीचा जिल्हा प्रशासनाकडून लातूर लोकसभा मतदारसंघातील मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी उपयोग व्हावा यासाठी तिची लातूरची आयकॉन म्हणून निवड केली आणि तिच्यावर लातूर लोकसभेच्या मतदारसंघातील मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी मतदारांना आवाहन करणारे क्लिप तयार करून सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले आहे. त्याचा मोठ्या प्रमाणात प्रसार करण्यात येत आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातील मतदार आता तिच्या आवाहनाला किती प्रतिसाद देतात हे येत्या 7 तारखेच्या मतदानानंतर दिसून येणार आहे.
छाती निस्पृह बाणा कधी झुकविना मान, अशा आपल्या लोकशाहीचा कायम आम्हा अभिमान. नमस्कार, मी कुमारी सृष्टी सुधीर जगताप, Guinness Book of World Record holder, nonstop 127 तास डान्स. तर मी आज तुमच्या समोर आहे डिस्ट्रिक्ट स्वीप आयकॉन म्हणून. महिलांच्या मतदान जनजागृतीसाठी मी कार्य करते. तर आपल्या संविधानाने जो आपल्याला सगळ्यांना एक मतदानाचा अधिकार दिलाय, तो आपण सगळेजण मिळून बजावूया. तर येत्या 7 मेला मी तुम्हा सर्वांना विनंती करते की तुम्ही सर्वजण जा आणि मतदान करा. मी करते, तुम्ही करा. धन्यवाद.
मनोकामना न्यूज ही वेगळ्या व स्वतंत्र बातम्यांची वृत्तसंस्था आहे. बातम्या आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.